भारतीय जनता पक्ष हा ट्वेंटी फोर by seven राजकारण करणारा पक्ष आहे असं म्हणण्याची काही कारणं आहेत. एक निवडणूक झाली की पक्ष लगेच पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागतो. नुकतंच महाराष्ट्रात महायुतीला प्रचंड यश मिळालं. भाजप देखील एकशे बत्तीस आमदारांसह राज्यातील सर्वात मोठा पक्ष झाला. पण हे यश साजरं करण्यासोबतच भाजपने पुढील निवडणुकीची रणनीती देखील आखायला सुरुवात केली. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्याचं सांगितलं जातं. याच बैठकीत सध्या सुरू असलेल्या भाजप सदस्यता अभियानावर देखील चर्चा झाली. देशभरात भाजपचं सदस्यता अभियान सुरू आहे. भाजपच्या या अभियानातील लक्षणीय गोष्ट म्हणजे भाजपने देशातील प्रत्येक बूथवर किमान तीनशे सदस्य जोडण्याचं लक्ष ठेवलं आहे. यावरून असं दिसून येतंय की भाजप पुढील लोकसभा निवडणुकीसाठी पन्नास टक्के मतांचं लक्ष ठेवतोय. ते कसं हे समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. भाजपची पन्नास टक्के मतं मिळवण्याची आकांक्षा काही लपून राहिलेली नाहीये. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी देखील पंतप्रधान मोदींनी भाजप कार्यकर्त्यांना प्रत्येक बूथवर किमान तीनशे सत्तर मतं मिळवण्याचं लक्ष दिलं होतं. असं झालं असतं तर भाजपला लोकसभा निवडणुकीत किमान पन्नास टक्के मिळाली असती, पण भाजपला फक्त सदतीस टक्के मिळाली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला हे गणित जुळवता आलं नाही. म्हणून भाजप हे गणित कधीच जुळवू शकत नाही असं नाही. यावेळी भाजपने प्रत्येक बूथवर किमान तीनशे सदस्य जोडण्याचं ध्येय ठेवलंय. ते यशस्वी ठरलं तर भाजप येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पन्नास टक्के मतं मिळवू शकतो असं भाजपला वाटत असावं. आता हे लक्ष कसं साध्य होऊ शकतं? तर देशभरात पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात दहा लाख बूथ आहेत. आपण असं गृहीत धरूया की भाजप सर्वच्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागांवर आपले उमेदवार देणार आहे. प्रत्येक बूथवर सरासरी एक हजार मतदार असतात, म्हणजे एकूण शंभर कोटी मतदार होतात. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार यंदाच्या लोकसभेत सत्त्याण्णव कोटी नोंदणीकृत मतदार होते. आता लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का हा साधारणपणे साठ ते पासष्टच्या दरम्यान असतो. आपण असं गृहीत धरू की साठ टक्के मतदान होईल, म्हणजे साठ कोटी लोक मतदान करतील. प्रत्येक बूथवर देखील सरासरी साठ टक्के मतदान होईल असं गृहीत धरलं तर सहाशे मतदार मतदान करतील. आता भाजपने प्रत्येक बूथवर किमान तीनशे सदस्य जोडण्याचं ध्येय ठेवलंय, तरी देखील प्रत्येक बूथवर भाजपला तीनशे मतदान होईल असं नाही. काही ठिकाणी त्यांना शंभर टक्के मतदान होईल तर काही ठिकाणी शून्य टक्केही मतं मिळू शकतात. आपण सरासरी प्रत्येक बूथवर भाजपला तीनशे मतदान होईल असं गृहीत धरूया.
प्रत्येक बूथवर सहाशे पैकी तीनशे मतदार भाजपचे असतील तर भाजप आपोआप पन्नास टक्के मतांचा टक्का गाठू शकतो. आता यामध्ये अनेक किंतु परंतु आहेत, पण एक गृहीतक म्हणून याकडे पाहिलं तर असं लक्षात येतं की भाजपने पन्नास टक्के मतं मिळवण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू केली आहे. आता त्यासाठी भाजपला लोकसभेच्या सर्वच्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागांवर उमेदवार द्यावे लागतील किंवा कमी जागा लढल्या तर भाजप मजबूत असलेल्या जागांवरील बूथवर किमान ऐंशी ते नव्वद टक्के मतं त्यांना मिळवावी लागतील, तेव्हाही भाजप आपले पन्नास टक्के मतं मिळवण्याचं लक्ष्य पूर्ण करू शकतो. पन्नास टक्के मतं म्हणजे जवळपास तेरा टक्क्यांची झेप भाजपला घ्यावी लागेल. आता ही गोष्ट जवळपास अशक्य आहे, पण राजकारणाचं दुसरं नाव म्हणजे आर्ट ऑफ पॉसिबल. राजकारणात काही होऊ शकतं आणि हीच गोष्ट शक्य करून दाखवण्याचा भाजपचा प्रयत्न राहील. पण भाजपने आत्तापर्यंत दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास बत्तीस ते अडतीस टक्के मतं घेतली आहेत. दोन हजार चोवीस वगळता इतर दोन वेळी भाजपला स्पष्ट बहुमत मिळालंय. तिन्ही वेळी एन डी एला जवळपास पस्तीस ते पंचेचाळीस टक्के दरम्यान मतं होती. मग भाजप स्वबळावर पन्नास टक्के मतांसाठी का प्रयत्न करतोय? त्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे विरोधक. मोदींवर आणि भाजपवर टीका करताना विरोधक सातत्याने ही टीका करत असतात की भाजपला फक्त सदतीस टक्के लोकांचा पाठिंबा आहे, तर त्रेसष्ट टक्के लोक त्यांच्या विरोधात आहेत. खरं तर फर्स्ट पास the post सिस्टीममध्ये या तर्काला काहीही अर्थ नाही, कारण फर्स्ट पास the post सिस्टीममध्ये जो सर्वाधिक मतं घेतो तो विजयी होतो. पण तरीही विरोधकांचा मुद्दा खोडून काढण्यासाठी भाजप पन्नास टक्के मतांसाठी आग्रही असू शकतो. पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं मिळवण्याची भाजपची इच्छा असू शकते. त्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसचा रेकॉर्ड मोडणं. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला एकोणपन्नास टक्के मतांसह चारशे चौदा जागा मिळाल्या होत्या. निवडणुकीच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातील कोणत्याही पक्षाची सर्वोच्च कामगिरी आहे. आता हाच रेकॉर्ड मोडण्याची संधी भाजपला दिसते. काँग्रेस पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अडचणीतून जातोय. दोन हजार चौदा पासून पक्षाची सातत्याने पिछेहाट होते. पक्षाने दोन हजार चौदा पासून तीन लोकसभा निवडणुकीसह एकूण ऐंशी निवडणुका हरल्या आहेत. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काँग्रेस पक्षाला उभारी मिळेल असं वाटत होतं, पण हरियाणा आणि महाराष्ट्रातील पराभवावरून आणि जम्मू काश्मीर आणि झारखंडमधील कामगिरीवरून असं वाटतं की लोकसभेतील हे यश अपवाद होतं. अशा स्थितीत काँग्रेसला अजून जास्त कॉर्नर करायचा असेल तर संघटना अधिक मजबूत करण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. त्यामुळेच भाजपने प्रत्येक बूथवर किमान तीनशे सदस्यांचं लक्ष ठेवलं असं बोललं जात आहे.
भाजपच्या या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप हे महत्त्वाकांक्षी लक्ष्य गाठू शकेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि the पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.